हाय हॅलो नमस्कार. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जुन्या ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची आणि इथं बघा हा होता हा तो ब्लाऊज. आता ह्याच ब्लाऊजचा आपण मापं घेऊन पेपर पॅटर्न कटिंगसुद्धा केलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ मोठा होता, जास्त काही मोठा नव्हता, एक एकोणीस मिनिटाचा होता, पण आपण पेपर पॅटर्न परफेक्ट पद्धतीने आणि व्यवस्थित असा तुम्हाला समजावं असाच व्हिडिओ आपण बनवलेला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर तेच पेपर पॅटर्न वापरून आपण ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं. आता तोच मापाचा ब्लाऊज आहे आणि त्याच मापाचं ब्लाऊज आपल्याला नवीन ब्लाऊज शिवायचा आहे. तर हे आहे ब्लाऊज पीस आणि हे आहे अस्तर. तर आता तुम्ही पाहू शकता अस्तर आहे डबल फोल्ड केलेलं. आता हे डबल फोल्ड केलेलं एक साईड तिकडं आपल्याला दुसऱ्या बाजूला ठेवायची आहे आणि जो बंद साईड असते ती बंद साईड आपल्या बाजूला घ्यायची आहे. आणि इथं बघा आता तुम्हाला मी अस्तरसुद्धा मोजून दाखवते. अस्तर आपल्याला ऐंशी पॉईंटच लागतं. अठ्ठावीस ते चौतीस साईजपर्यंत आपल्याला ऐंशी पॉईंट अस्तर लागतं शॉर्ट भाई आणि कटोरी ब्लाऊजला. तर कधी पण आपण मोजून अस्तर घ्यायचं. तर बघा आता हे पेपर पॅटर्न आपण बनवलेले होते, कटिंग केलेलं होतं. पेपर पॅटर्नची कटिंग कशा पद्धतीने केली जाते ते व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तर मागच्या. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून परफेक्ट पद्धतीने आपण पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. आणि छोटे छोटे टिप्स आहेत ना त्यासुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा आता हे अशा पद्धतीने आपल्याला पेपर पॅटर्न बंद बाजूने ठेवलेला आहे. बंद बाजूने आपल्याला गळ्याची साईड ठेवायची आहे, मागच्या गळ्याची, आणि साईड साईडने असं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा छान पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. पेपर पॅटर्न उडत असेल तर त्यावरती तुम्ही पट्टी कात्री ठेवून व्यवस्थित ठेवून कुठेही न सरकता किंवा टाचणीही लावू शकता आणि तुम्ही त्याच्यावरती मार्किंग करू शकता. आणि त्यानंतर बघा हा आहे साईड पॅटर्न. तर हा साईड पॅटर्न आहे, तर ह्या साईड पॅटर्न आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता कुठला पार्ट कुठे ठेवायचा आणि कसा कटिंग करायचा ते सुद्धा महत्त्वाचं असतं, कारण आपल्याला अस्तरसुद्धा पूर्ण गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपलं फिनिशिंग फिटिंग हे सुद्धा छोट्या छोट्या टिप्ससुद्धा आपल्याला कटिंगमध्येच फॉलो करावे लागतात, कारण आपलं फिनिशिंग आणि फिटिंग हे कटिंगमध्ये व्यवस्थित असेल तर तुमचं स्टिचिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित येईल. तर आता बघा ही आहे कटोरी. आता ही कटोरी कशी तुम्ही कटिंग करणार आहात तुम्हाला दाखवते. तुम्ही अशा पद्धतीने ठेवली तरी फक्त तुम्हाला ह्याच बाजूने अशी ठेवायची आहे. इथं बघा अशी ठेवायची नाही, अशीच ठेवायची आहे. ही आहे सरळ बाजू. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही इकडून ठेवली काय आणि इकडून ठेवली काय, कुठूनही चालेल, पण ही अशाच पद्धतीने ठेवायची आहे तुम्हाला, जेणेकरून तुमचं कटोरीचा टक्स आणि कटोरीचा पॉइंट आणि कटोरी हे तीन तिन्ही गोष्टी तुम्हा तुमच्या व्यवस्थित आले पाहिजेत आणि तुमची कटोरी एकदम परफेक्ट बसते. विश्वास ठेवा माझ्यावरती, माझ्याकडं भरपूर वर्षाचा अनुभव आहे आणि मी अशाच पद्धतीने कटिंग करते, कुठेही कमी किंवा जास्त करत नाही.
तर बघा आता हे आहे योगपट्टी. तर योगपट्टीला आपल्याला जी ओपन बाजू असते त्या त्या साईडला आपल्याला योगपट्टी ठेवायची, जेणेकरून दोन योगपट्ट्या तर आपल्या निघतातच, पण ज्यावेळेस आपल्या योगपट्टी कट करतो त्यावेळेस आपल्याला बघायचं की पार्ट खालचा जो सुट्टा पार्ट असतो अस्तरचा तो खालीवरी आहे का चेक करायचं, व्यवस्थित बघून खालीवरी असेल ते व्यवस्थित करून मग मार्किंग करायचं. आता ही आहे बाही. आता बाहीचं कटिंगसुद्धा आपण बघितलेलं होतं. तर आता इथं बाहीचं सुद्धा आपण खालीवरी न होता अस्तर व्यवस्थित करून घ्यायचे. आणि जर तुमचं अस्तर एका साईडनी खालीवरी असेल तर सरळ करून घ्या अगोदर आणि नंतर मग तुम्ही हे करा. आता इथं बरोबर होतं त्यासाठी मी डायरेक्ट मार्किंग करून घेते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही बाहीचं मार्किंग करू शकता. आता जर तुम्हाला इथं मोठी बाही हवी असेल तरीसुद्धा ऐंशी पॉईंटमध्ये तुम्ही तीस साईजपर्यंत बाही कटिंग करू शकता. तर ह्याच्यामध्ये हो होतं ऐंशी पॉईंटमध्ये सुद्धा. आता ज्या कस्टमरचं हे माप काढलेलं आहे त्या कस्टमरचं आपण हे पेपर पॅटर्न आपण नेहमी वापरणार आहोत, कारण ते कस्टमर माझ्याकडे नेहमीच येतं. तर मग मी ते कस्टमरचं पॅटर्न हे काढलेलं आहे, त्याचं नाव पण लिहून ठेवलं कस्टमरचं, जेणेकरून आपल्याला हेच पॅटर्न पुढच्या वेळेसुद्धा वापरता येईल. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपले सगळे पार्ट तर मार्किंग करून झालेत, आता कटिंगसुद्धा करते. आता इथं बघा बॅकचं कटिंग केले. आता इथं बॅकचा आपण गळा लगेच नाही कट करणार. हां, जर तुम्हाला गोलच गळा कट करायचा असेल तर गोल किंवा चौकोनी तर तुम्ही कटही करू शकता. पण इथं मला त्यानंतरचा वेगळा गळा काही सांगतात का ते कस्टमर, त्याचा विचार करायचा होता किंवा ते सांगे सांगणार होत्या. जर सांगितलं तर ठीक आहे, नाही तर मी गोलच कट करेल. तर बघा अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित कटिंग करून झालेलं आहे. साईड पॅटर्नसुद्धा कट केलेला आहे, कटोरी पार्टसुद्धा कट केलेला आहे. आणि त्यानंतर आता हे कटोरी प सुद्धा आपल्याला जशी मार्किंग केलेली आहे तशीच कट करून घ्यायची आहे, कुठलेच बदल नाही करायचे. तर बघा आता इथं आपल्याला बाहीसुद्धा बरोबर सरळ आहे का, खालचा पा वरचा पार्ट, आपले दोन पार्टमध्ये बाही दोन्ही सगळ्याच पॅटर्नमध्ये दोन दोन पार्ट निघतात, कारण की डबल फोल्ड आहे अस्तर. तर इथं बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहीचं सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे आणि योगपट्टीचं सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर मार्किंग केल्याच्या नंतर आपण कुठेही कमी किंवा जास्त करायचं नाही आहे, कारण आपण पेपर पॅटर्नमध्येच मार्जिनसुद्धा वाढवलेलं असतं. त्यासाठी आपल्याला मार्किंग करताना कुठेच वाढवायचं नाही किंवा कमी करायचं नाही. जर तुमचं भरपूर दिवसाचं पेपर पॅटर्न असेल आणि कस्टमर जर म्हटलं की थोडीशी उंची वाढवा, अर्धा इंच एक इंच, तर मग कशी वाढवायची, तर ते सुद्धा मी एका मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या सांगेल. फक्त खालच्या साईडने आपल्याला थोडी पाव पाव इंच वाढवायची किंवा अर्धा इंच वाढवायची. तर बघा आता हे आहे ब्लाऊज पीस. आता हे ब्लाऊज पीस आणि माझ्या हे कटिंग टेबलचा कलर हे सेम होतं आहे, तर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण हा ब्लाऊज पीस आहे गोल्डन साडीवरचा, ट्रेंडिंग गोल्डन साडी आहे, फक्त त्या साडीचा कलर पिंक आहे आणि ही लेस आहे. आता ही लेस आहे ना कुठेही व्यवस्थित बसत नाही, काय नाही, निघतही नाही, तर मी कट करून घेतली आहे. ती आपल्याला बाहीला नंतर लावायची, पूर्ण स्टिच झाल्याच्या नंतर बाही. तर बघा आता इथं एका साईडने आपल्याला अशा पद्धतीने येतं ना, तर ते आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथं आहे ना आपल्या साईडला बंद बाजू ठेवायची आहे आणि जी ओपन बाजू आहे ना ती दुसऱ्या साईडला ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बंद बाजूला आपला गळ्याची साईड ठेवायची आणि आपलं कटिंग करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकचं म्हणजे ब्लाऊज पीसचं. तर इथं बघा अशा पद्धतीने आता हळूहळू कट करायचे. आता इथं आहे ना आपल्याला कधी पण अर्धा इंच तिन्ही पण साईडनी जास्त कट करायचं, मुंड्याच्या साईडनी, फिटिंगच्या साईडनी आणि वरच्या शोल्डरच्या साईडनी सुद्धा. जेणेकरून काय होतं की आपण ज्यावेळेस अस्तर ब्लाऊज पीसला जोडतो त्यावेळेस थोडं इकडं तिकडं सटकते किंवा कमी जास्त पडणार नाही, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण ते नंतर आपण कटही करू शकतो अस्तर जोडल्याच्या नंतर एक्स्ट्राचं ब्लाऊज पीस. तर बघा आता हे अशा पद्धतीने साईड पॅटर्न ठेवलेला आहे. आता साईड पॅटर्नसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता साईड पॅटर्न कसा ठेवला आहे तुम्ही पाहिलंच, जसं आपण अस्तर कट केलेलं होतं, ज्या ज्या पार्टमध्ये अस्तर कट केलेलं होतं त्या त्याच पार्टमध्ये आपल्याला हे वरचं म्हणजे ब्लाऊज पीसचं सुद्धा कटिंग करायचं आहे. फक्त मी सगळं हातरून नाही ठेवलं, कारण हा ब्लाऊज पीस खूप असा हे होता, ह्याचं सूत वेगळं होतं आणि खूप असा ट्रिचेबल होता, म्हणजे इकडं तिकडं सटकत होता तो, असा मऊ सूत सुटसुटीत ब्लाऊज पीस होता. कडक ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही एकदमच हंतरून सगळे पॅटर्न कट करू शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला कटोरीसुद्धा कट करायची आहे. तर बघा डबल फोल्ड असल्यामुळं आपल्याला अस्तरचे आणि ब्लाऊज पीसचे हे दोन्ही पण दोन दोन पार्ट आपल्याला निघतात. तर बघा आता आता काय करायचं आहे, उरलेल्या ह्याच्यामध्ये आपल्याला बाही करून घ्यायची आहे कट करून. आता इथं बाही छोट छोटीच आहे, शॉर्ट आहे, त्यासाठी आपल्याला इथं ठेवली तरी कट होऊन जाते. तर अशा पद्धतीने आता बाहीसुद्धा कट करून घेते मी. आता इथं बाहीचं खालचा जो कपडा आहे ते एक लेवलमध्ये पूर्ण सरळ करून घ्यायचा कट करून, आणि पुढचा वरचा आहे ना तो आपल्याला अर्धा इंच जास्त ठेवून व्यवस्थित त्याच आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. आता ही बाहीची लेस आपण त्या बाहीमध्ये लगेच टाकून ठेवायची, जेणेकरून आपल्या लक्षात राहतं की ह्याला लेस होती, ती लेस आपण आपल्याला लावायची आहे. आता ही लेस कशा पद्धतीने लावायची ना ते खूप महत्त्वाचं आहे, तर ते सुद्धा मी एक त्याचा सेपरेट व्हिडिओ टाकेल. तर बघा आता हे आहे योगपट्टी, आता योगपट्टीसाठी हे कपडा होता तर तिथं जमून जात आहे, तर मग ते सुद्धा मी योगपट्टी कट करून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही खालच्या बाजूनी सरळ कट करायचं आणि वरच्या बाजूने थोडंसं वाढून कट करायचं योगपट्टीला पण. आणि अशा पद्धतीने आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. आणि आता हे जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना ते आपण कशाला तर तिरक्या पट्ट्या काढून आपण त्याला पायपिंगला सुद्धा यूज करू शकतो, किंवा त्यांना खूप जास्त असे दोन चार असे लटकन बनवायचे असतील तर वेगवेगळ्या पद्धतीने लटकनसुद्धा बनवू शकतो, किंवा त्यांची मोठी बाही असेल, लॉंग बाही असेल कोपऱ्यापर्यंत तर त्यालासुद्धा जास्त असं यूज होतं. तर पण आता ह्याला मी एक्स्ट्राच्या दोन पट्ट्या काढून घेतल्या आणि बॅक नेकला थोडंफार डिझाईन आहे तर ते नंतर मी करेल. आणि आता अशा पद्धतीने जो उरलेला कपडा आहे ते सुद्धा मी त्याच्यात टाकून ठेवला, जेणेकरून आपल्याला लटकन वगैरे बनवण्यासाठी, त्रिकोण वगैरे बनवण्यासाठी लागतो. आता हे जे अस्तरचा उरलेला कपडा आहे ना तर ते सुद्धा मी कट करून घेते, जेणेकरून आपल्याला त्याचं हुक लुकच्या पट्ट्या आहेत ना, हुक पट्टी लुक पट्टी, तर ते सुद्धा आपल्याला मिळून जातील त्यामध्ये. तर बघा अशा पद्धतीने माझं पूर्ण कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.